दिवसभर उन्हात तळून निघण्यापेक्षा ना सकाळी सकाळी काम केलेलं परवडतं. त्याच्यामुळं आम्ही जातो सकाळचं लवकर रानातलं गवत काढायला आणि आम्ही सगळे आलोय आज कोबी फ्लावरमधलं गवत काढायला. तर काढताना गवत काय काय मजा येते बघा आता.
मग पोरीला कशाला आणले असेल बरं बेनायला?
आपल्याला गावाकडंच आवडतं.
हो, गावच बरं आहे आपलं. कशाला मी पोरगी पाहिजे फितावते आणि पोरगी फिटणार पण नाही आमची.
गवत काढताना मला बघा सापडली तांदूळजाची भाजी. पैसे देऊन जी भारी वाटत नाही ना, ते असं स्वतःच्या रानात भाजी सापडल्यावर सुख वाटतं.
आणि तवर आली मग.
मी भाजी मगाशी मला सापडली होती, कुठं गेली सापडना झाली आता. मग. हा एकच आहे तो. नाही जास्त भाजी. हा इथं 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 नाही, इथं सापडली अख्खी भाजी अख्खी. गवत काढताना एवढी भाजी सापडेल असं मला वाटलं नव्हतं. तांदूळजाची भाजी लय दिवसातून सापडली मला बरं का. ओ, ही भाजी मुळापासून उपटू का कसं करू? राहू द्या ना, राहिली तर भाजी काय होते? आ आ परत नाही मिळत भाजी मग. तांदूळाची भाजी सापडली रानात. आता ही भाजी मुळापासून उपटायला खरंच जीव होत नाहीये, पण पर्याय नाही, त्याच्यामुळे मी उपटते भाजी आपल्याला खायला. तर अशा पद्धतीनं इतकी भाजी मला मिळालेली आहे. असं अचानक भाजी मिळणं म्हणजे माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. एक प्रकारचं गवत आहे खरं तर, आणि हे रानात आलेलं गवत, ह्याला तांदूळजाची भाजी म्हणतात. खूप छान चवीला लागते. याच्यामध्ये फक्त लसूण आणि मिरची घालून मस्त फ्राय करायची भाजी ही, फक्त तेलात भारी लागते एकदम ही भाजी. माझं रानातलं काम करणं असंच चाललं होतं बघा. कुठं भाजी मिळते का बघ, कुठं वांगी सापडतात का बघ, कोणाचं कुठंपर्यंत काम आलं, कोणाचं कुठेपर्यंत झालं, आणि आम्ही आपलं असं टंगळमंगळ करत चाललेलं. माझं इथंपर्यंत झालं गवत काढून, इकडून मागे. आता बाकीच्यांची लाईन दाखवते. त्या तिकडेपर्यंत गवत काढलंय सगळ्यांचं. अवतार बघा माझा अवतार. मला खरंच हे समजत नाही, बायकांचं रानात व्हिडिओ काढताना अवतार कसं चांगलं असतं, तर आमचा अवतार बघा कसा झालाय. काय आता आता काम झालं, निघालो आम्ही घराकडे. Bye bye.